पोलीस दलातील विठ्ठल कारंडे ठरले पहिले आयर्न मॅन. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, या म्हणीप्रमाणे सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील निंबोडी गावचे सुपुत्र आणि पुणे शहर पोलीस दलातील शिपाई विठ्ठल कारंडे यांनी मलेशियातील लांगकावी बेटावर पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या आयर्नमॅन स्पर्धेत उल्लेखनीय उल्लेखनीय कामगिरी करत भारताचा झेंडा उंचावला आहे. दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी झालेल्या या स्पर्धेत सहभागी झालेल्या 100हून अधिक भारतीय स्पर्धकांमध्ये विठ्ठल कारंडे यांनी चौथा क्रमांक पटकावला असून पुणे शहर पोलीस दलातील पहिले आयर्नमॅन होण्याचा मान मिळवला आहे. या अत्यंत कठीण आणि मानवी शरीराचा कस लावणाऱ्या स्पर्धेत 4 किलोमीटर समुद्रात पोहणे, 180 किलोमीटर सायकलिंग आणि 42.2 किलोमीटर धावणे हे तीन टप्पे केवळ 17 तासात पूर्ण करायचे असतात. परंतु कारंडे यांनी ही संपूर्ण स्पर्धा फक्त 12 तास 6 मिनिटे 56 सेकंदात पूर्ण करून भारताची मान उंचावली आहे. शेतकरी कुटुंबातील कारंडे यांनी आपले प्राथमिक शिक्षण निंबोडी गावात तर BA पर्यंतचे शिक्षण लोणंद येथे घेतले. 2012 साली पुणे शहर पोलीस दलात भरती झाल्यानंतर नोकरी, कुटुंब आणि शारीरिक प्रशिक्षण याचा सुंदर समतोल राखत त्यांनी हा पराक्रम साध्य केला. पहाटे उठून सराव, ड्युटी आणि दिवसातील थोड्याशा विश्रांतीच्या वेळातही सराव सुरू ठेवण्याची त्यांची चिकाटी व जिद्द प्रेरणादायी ठरली आहे. कारंडे यांना त्यांच्या पत्नी सौ सुजाता कारंडे यांचा खंबीर पाठिंबा मिळाला आहे. तसेच त्यांचे प्रशिक्षक डॉक्टर योगेश सातव यांनी तुम्ही निश्चित वेळेत स्पर्धा पूर्ण कराल असा विश्वास निर्माण करून शास्त्रशुद्ध प्रशिक्षण दिले, असे कारंडे यांनी सांगितले आहे. त्यांच्या या यशामुळे संपूर्ण निंबोडी गाव, सातारा जिल्हा तसेच पुणे पोलीस दल अभिमानाने भरून गेले आहे. अधिकारी वर्ग, सहकारी पोलीस बांधव आणि नागरिक त्यांच्या या यशाचा मनस्वी अभिमान बाळगत आहेत. याची सविस्तर माहिती कोंढवा वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक M. K. Patil तसेच ASI Dadasaheb Kaygude यांच्याकडून मिळाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.